कुठे गेला होता रे आरव?
खेळायला.
आ भूक नाही लागली का तुला?
नाही.
दोन वाजले ना, जेवायचं नाही का?
नाही जेवायचं.
का बरं?
नाही, मी सकाळी चहा पोळी खाल्ली.
हो का?
हा.
अं, तुझ्या त्या सायकलीची हवा गेली वाटतं टायरची मागच्या. हा ते बघ खाली बसले टायर पण.
हा, हवा गेली.
मग हवा मारायची मग खेळायचं ना. सायकलीमधली ती ट्यूब असते ना, ते खराब होऊन जाईल ना.
अगं मम्मी, याच्यामुळे जड जात होती ती.
मग तुला हवा मारता येत नाही का? घरामध्ये पंप आहे ना आपल्या.
हा थांब, मग आता मी मारितो. पंप आणतो बर का.
हा यायला ठेवलाय पाय. तो मित्र आला होता, त्याला दिला होता मी हवा मारायला.
काला हवा मारून द्यायचे पाच रुपये घ्यायचे ना मग.
हा कशाला आता आहे तुझा मित्र आहे म्हणून दिलं मी.
मित्र असो फित्र असो काही नाही होत, पैसे द्यायचे पाच रुपये दोन्ही टायरचे.
हो का?
हा.
मग तर मला गॅरेज खोलायला लागल.
कोण ना मग कोणाची वाट पाहती.
येते का नाही हवा मारता?
ते टूप, ए बाय, टूप दाबून ठेवायला ना अजून एक जण लागतो. हा
तुला मांजरीचा आवाज येतोय का?
हा.
लय गागू राहिली ना, कुठं गागू राहिली?
थांब, ती कुठं घालती, कुठून आवाज
कुठून आवाज येतो पाय बरं. मंदिरातून येतो इकडे
इथं पण नाही,
आहे ना, तिकडे नाही दिसू राहिली. इकडे पाय बरं.
इकडे असेल बहुतेक.
हा इकडे पाय बरं, झाडा बिडा आहे का काय?
इकडं पण नाहीये. याच्यामध्ये तर नाही ना.
कशामध्ये?
याच्यामध्ये
नाही रे, त्याच्यामध्ये पण नाही आहे.
याच्यामध्ये कुठून आवाज येतो, कुठून आहे?
बघ बरं कुठून येतोय. गाडी खाली का बघ बरं.
नाहीये.
नाही का?
इथून आवाज येतोय.
हा रे, गाडीमध्ये बसेल आहे काय?
हं.
हा कशी काय गेली गाडीमध्ये रे?
ती काल पप्पाला बोललो होतो गाडीमध्ये लय उंदरं झाले. ती ती आहे ना उंदरं खायलाच गेली असं. या गाडीमध्ये लय उंदरं झाले. मी गाडीमध्ये स्पीकर लावला होता ना, त्याच्या वायरी आहे ना करंडल्या होत्या. मांजर आहे ना उंदरं खायलाच गेले असन मध्ये.
हो ना, धरला का तिने एखाद दोन उंदीर?
हा.
पोट भरेल दिसत पाय तिचं.
खाल्ला असेल तिने.
है ना, लय पिटकुले झाले होते गाडीमध्ये आहे ना.
हा मग
हे पप्पाला मी ना रोज म्हणते गाडी साफ करा साफ करा, पण पप्पा कायच आहे का त्या.
माझं पण ऐकते नाही पप्पा.
आता पप्पा आणि तू आता पाणी आलं का मग ही गाडी धुवायला काढ डायरेक्ट. हा सगळी झटकून झटकून ठेवू गाडी.
हा
आता त्या मांजरीला कसं काय बाहेर काढायचं? होय पप्पा कोण चावी घेऊन ये होय.
चावी
हां लॉक आहे ना गाडी. बरी जाऊन बसली बाई, कशी काय घुसली याच्यामध्ये? हा यायचंय बाहेर. आरव चाल रे, वाट पाहती तवाली. आरव अरे चल लवकर, काय टाइम लागतो गाडीची चावी आणायला.
इकडून ये.
आता गाडी ना दादा तुला बाहेर ते बघ आला.
आ झाली
उघडते का नाही आरव?
उघडली. या.
अरे नाही उघडली ना, उघडली का? आणि काढ तिला बाहेर. पाईप कशी पळाली पाय बाई, कवाची अटकेली होती. मस्त तिची पोटपूजा झाली. हा आहे ना, काय रे अरे मस्त तिची पोटपूजा झाली.
हा हा मग
गेली आता ती तिकडे. दोन तीन उंदरं तरी खाल्ले असेल तिने पिटकोले आहे ना.
हा मग हा.
चला आता पप्पाला सांगू आपल्या गाडीमध्ये मांजर होती म्हणून. चल घरात.